मित्रांनो, टेस्ट सिरीजनंतर आता भारत आणि दक्षिण आफ्रिका हे संघ वनडे मालिकेत आमनेसामने येणार आहेत. या मालिकेदरम्यान तीन वनडे सामने खेळले जाणार आहेत. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील टेस्ट मालिका आता संपली आहे. यात टीम इंडियाला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला आहे. तरीही दक्षिण आफ्रिकेचा भारत दौरा अजून संपलेला नाही. आता तीन वनडे सामन्यांची मालिका खेळली जाईल. कसोटी आणि वनडे मालिकेमध्ये जास्त अंतर नाही. तर हे वनडे सामने कधी आणि कोणत्या शहरात खेळवले जाणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भारतीय टीम आता वनडे मालिकेसाठी मैदानात उतरेल. टीम इंडियाचा कर्णधार शुभमन गिल जखमी असल्यामुळे तो या वनडे मालिकेतून बाहेर झाला आहे. त्याच्या जागी के एल राहुलकडे कर्णधार पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. बीसीसीआयने नुकतीच या मालिकेसाठी टीम इंडियाची घोषणा केली आहे. या मालिकेत विराट कोहली आणि रोहित शर्मा हे पुन्हा एकदा मैदानात खेळताना दिसतील. वनडे मालिकेतील पहिला सामना तीस नोव्हेंबर रोजी खेळला जाईल. हा सामना रांची येथे होईल. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका वनडे मालिकेतील शेवटचे दोन सामने डिसेंबरमध्ये खेळले जातील. मालिकातील दुसरा सामना तीन डिसेंबर रोजी रायपूर येथे खेळला जाईल. यानंतर तिसरा आणि वनडे मालिकेतील शेवटचा सामना सहा डिसेंबर रोजी विशाखापट्टणम येथे खेळला जाईल. सामन्यांच्या वेळेबद्दल बोलायचं झाल्यास सर्व सामने दुपारी दीड वाजल्यापासून सुरू होतील. कसोटी मालिकेप्रमाणेच एकदिवसीय सामन्यांचे टीव्हीवरील थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवरून केले जाईल. मोबाईलवर मॅच पाहायची असल्यास जिओ हॉटस्टारवर पाहावी लागेल. तर फ्रीमध्ये पाहायचे झाल्यास डी फ्री डिशच्या स्पोर्ट्स वाहिनीवर प्रसारित होणार आहे. मित्रांनो, तुम्ही पण तयार आहात का वनडेची धमाकेदार मालिका पाहण्यासाठी? ते आम्हाला कमेंट करून सांगा.